नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी, पेन्शनमध्ये सात पटीने वाढ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ई पी एफ ओ दोन हजार पंचवीस साठी ई पी एफ योजनेअंतर्गत किमान पेन्शन रुपये सात हजार पर्यंत वाढवते. या वाढीबरोबरच निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई भत्ता लागू करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाईल, ज्यामुळे लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सामाजिक सुरक्षा लाभामध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा होईल. सर्वसाधारणपणे ई पी एफ योजनेशी संबंधित किमान पेन्शन आता रुपये एक हजार वर ठेवण्यात आली होती, जी अनेक वर्ष स्थिर आहे. या वाढीचा परिणाम होऊन आता किमान निवृत्ती वेतन दरमहा सात हजार पर्यंत वाढवण्यात आले आहे, जे निवृत्ती वेतनधारकांचे आर्थिक स्थिरता समृद्ध करण्याच्या उद्देशाने एक सात पटीने वाढलेले आहे. या समायोजनामुळे सहा दशलक्षाहून अधिक निवृत्ती वेतनधारकांना प्रामुख्याने सर्वात कमी उत्पन्न गटातील, जे त्यांच्या उपजीविकेसाठी या पेन्शनवर पूर्णपणे विसंबून असतात, त्यांना देखील याचा फायदा होईल. मित्रांनो, महागाई भत्ता म्हणजे डी ए मंजूर. त्यांनी पहिल्यांदाच ई पी एफ पेन्शनधारकांसाठी डी ए तयार केला आहे. महागाईच्या तुलनेत पेन्शन रकमेच्या समायोजनासाठी फक्त एकच नियमित गणना आहे. निवृत्ती वेतनधारकांसाठी ही सर्वात मोठी उपलब्धी आहे, कारण यामुळे जीवनमानाच्या वाढत्या खर्चाच्या वेळी त्यांची खरेदी क्षमता संरक्षित होईल. महागाई निर्देशांकाच्या आधारे डी एची अचूक टक्केवारी ठरवली जाईल आणि लगेच जाहीर केली जाईल. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांच्या दिशेने पाऊल. ई पी एफ पेन्शन आणि इतर सरकारी कर्मचारी पेन्शन योजनामधला फरक दूर करून ज्येष्ठ नागरिकांना सेवानिवृत्तीनंतर अधिक चांगले लाभ मिळावेत आणि जीवन गुणवत्तापूर्ण व्हावे यासाठी सादरकर्त्यांच्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. पेन्शन धारकांवर परिणाम. मित्रांनो, किमान पेन्शन वाढ आणि डी एचा समावेश सेवानिवृत्तांसाठी आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पावले आहेत. बऱ्याच निवृत्तीवेतनधारकांसाठी सुधारित पेन्शन रकमेचा अर्थ आरोग्य सेवा, उत्तम पोषण आणि एकूणच सुधारित राहणीमानात सुधारित प्रवेश असेल. आणि याचा निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो, E P F pension hike दोन हजार पंचवीस हा एक महत्त्वाचा निर्णय आहे जो उच्च निवृत्ती वेतन लाभांच्या दीर्घकालीन मागण्या पूर्ण करतो. सुधारित पेन्शन रक्कम आणि डी एच्या समावेशक सरकारने भारतातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आपली वचनबद्धता दर्शवली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.